दादा दादा असा एक प्रश्न होता, विधानसभा निवडणुकीपूर्वी विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही एकवीसशे रुपये देऊ लाडक्या बहिणीला जर आम्ही सत्तेत आलो तर, असं आश्वासन दिलं होतं.
हो, मग आम्ही सत्तेत आलोय ना, आम्ही देण्याच्या संदर्भात नाही म्हणलेलोच नाही,
नाही, पण सत्तेत आल्यानंतर लगेच देऊ असं म्हटलं होतं तुम्ही तिघांनी.
लगेच देऊ म्हटलेलं नव्हतं. माझं अहो माझं एक उदाहरण दाखवा, दाखवा जाहीरनामा.
जाहीर तुमच्या जाहीरनाम्यात ही आहे उल्लेख. लाडक्या बहिणी बोलतात पंधराशे रुपये देऊन आमची फसवणूक केलेली आहे लाडक्या बहिणी.
मला मला एकच मिनिट, मला वाद घालू नका, मला जाहीरनामा दाखवा. आम्ही सांगितलेलं होतं पुढं सरकार आमचं आल्यानंतर आम्ही याच्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू. आता आमचं सरकार आलेलं आहे, पहिल्यांदा आम्हाला आर्थिक शिस्त लावायची होती, ती आर्थिक शिस्त लावण्याचं काम आणि वित्तीय निर्देशांक जे ठरवून दिलेले त्याच्यामध्ये यत्किंचितही बाजूला न जाण्याचं काम आम्ही केलेलं आहे. ज्या योजना आम्ही दिलेल्या होत्या वीज माफीची आणि आमच्या लाडक्या बहिणीची, त्या योजनांना पण भरीव अशा प्रकारची तरतूद आम्ही अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आता विरोधक तर आधी म्हणत होते ते सत्तेवर आल्यानंतर पुन्हा या योजना बंद करतील. तुम्हाला आठवतं मागं सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी वीज माफीचा निर्णय घेतला आणि नंतर जे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीमध्ये त्यांनी ती योजना बंद केली. त्यांनी सांगितलं की सरकार निवडून येण्याच्या करता हा जाहीरनामा, सॉरी जाहीरनामा नाही, नाही नाही चुनाव इलेक्शनच्या मध्ये जो काही त्यांनी जाहीरनामा सादर केलेला होता त्याच्यातलं ते एक हे होतं. उलट आम्ही त्या सगळ्या योजना ठेवून पायाभूत सुविधाला मी किती पैसे तुम्ही ऐकत होता का नव्हता, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला आणि त्याच्यात महापुरुषांची पण स्मारकाच्या बद्दल फार महत्वाचा निर्णय आम्ही त्या अर्थसंकल्पामध्ये घेतला.
शेतकऱ्यांना पीक कर्जाची माफी शेतकऱ्यांना पीक कर्जाची माफीची अपेक्षा होती.
या संदर्भामध्ये विकास कामाला निधी देण्याचं काम आम्ही त्या बाबतीत केलं. तुम्ही बघितलं नीट जर अर्थसंकल्पाचं पुस्तक वाचलं, अर्थसंकल्प वाचला तर तुम्हालाही ते लक्षात येईल की हे सगळं उद्याची पंचवीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून, आत्ता आम्ही उद्याची पाच वर्षच डोळ्यासमोर ठेवून त्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. केंद्र सरकारचा राज्यांना मिळणारा मोठ्या प्रमाणातला निधी हा विविध योजनांचा आपण राज्यामध्ये आणण्याचं काम करतो. आम्ही त्याच्यामध्ये सव्वा लाख कोटी रुपये केंद्र सरकारने पन्नास वर्षाच्या परत पन्नास वर्षानंतर परतफेड करायची बिनव्याजी आहे, त्याला आम्ही साधारण बारा हजार कोटी रुपयाची तरतूद ही अर्थसंकल्पात केलेली आहे. की आमचे केंद्र सरकार राज्य सरकार एका विचाराचं असल्यामुळे मोदी साहेबांच्या मागे लागून त्यांच्याकडे व्यवस्थितपणे आपण ते केंद्र सरकारला कार्यक्रम लागतो तो देऊन थोडा निधी आपण आणण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम आपण बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडीने पन्नास वर्षानंतर परतफेड.
त्या पद्धतीनं आपण तो आणलेला आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या योजना केंद्राच्या पण त्या आपण आपल्यामध्ये घेऊन आपल्या राज्याच्या योजनेचा सपोर्ट त्याला देऊन आपण हा सात लाख वीस कोटीचा
शेतकऱ्यांना सर, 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 शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची अपेक्षा होती सर, शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची अपेक्षा होती, पण ती फोल ठरली.
किसने बताया? हाँ सुनो, मेरा एक एक मेरा एक भी स्टेटमेंट निकालो, एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया, एक भी स्टेटमेंट मुझे दिखा दो. मैंने असेंबली इलेक्शन में अलग अलग जगह जाके बहुत सारे पब्लिक रैलियां दी थी. मैंने वहाँ मेरे कैंडिडेट के प्रचार के लिए मैं खुद गया था, लेकिन कभी भी मैंने ये नहीं कहा. लेकिन महायुति सरकार ने हमारे सॉरी महायुति वालों ने जो जाहिरनामा दिया था उसमें ये था, ये सही है. उसके बारे में हम सोचकर आगे जा रहे हैं. हमने कभी डिनाई नहीं किया. हमारी पोजीशन फाइनेंशियली सुधारने के बाद हम वो भी करेंगे.
दादा, दादा, लाडकी बहीण योजनेत छत्तीस हजार कोटींची आता तरतूद केली, गेल्या वेळेस सेहेचाळीस हजार कोटी होते, तर ही दहा हजार कोटी कमी केले की?
सर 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 शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची अपेक्षा होती.
आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, मागच्या वेळेस मी जुलैमध्ये अर्थसंकल्प सादर केला होता पावसाळी अधिवेशन, त्याच्यात ते जाहीर केलेलं. आता माझ्याकडं पावसाळी अधिवेशनला पुरवणी मागण्या देत आहेत, मला डिसेंबरला पुरवणी मागण्या देत आहेत. त्याच्यामुळं जसे जसे पैसे लागतील तसे तसे त्या ठिकाणी पुढच्या पुरवणी मागण्यामध्ये मला जिथं कमी पडेल असं वाटेल त्यावेळेस मी अशी जी आम्ही त्याबद्दलचे प्रस्ताव, त्याचे डिमांड्स ज्याला आपण म्हणतो तो ठेवू आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्याच्यापासून कुठं बाजूला राहू.
सर, शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची अपेक्षा होती या अर्थसंकल्पामध्ये, पण ती आशा फोल ठरली.
आम्ही पहिल्यांदा एक हे सगळं मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, संतुलित अर्थसंकल्प, शिस्त लावणारा अर्थसंकल्प हा आम्ही त्या ठिकाणी सादर केलेला आहे. शेतकऱ्यांच्या करता ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रावधान आम्ही त्याच्यामध्ये केलेलं आहे. खताचा खर्च कसा कमी होईल, पाण्याची बचत कशी होईल, उत्पादकता त्यांची कशी वाढेल, या सगळ्या गोष्टीचा विचार आम्ही त्या ए आय मध्ये केलेला आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. या प्रकारे आमचं काम चाललेलं. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, त्या सगळ्या गोष्टी करत असताना साधारण राज्य प्रगतीपथावर पुढे नेत असताना कुठल्याही भांडवली खर्चावर आम्हाला काटकसर करायची नव्हती. या भांडवली खर्चच राज्याचं स्थूल उत्पन्न वाढवण्याचं काम करतं, राज्याचा जी डी पी वाढवण्याचं काम करतं, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जी एस टी त्या ठिकाणी गोळा करण्याचं काम करतं. आज देखील देशामध्ये नंबर एकचं राज्य जी एस टी वसूल करणारं किंवा जी एस टी जमा करणारं हे देशातलं आपलं महाराष्ट्र आहे.
दादा, जो महिलाएं आस लगा के बैठी थी इक्कीस सौ रुपए मिलेंगे इलेक्शन के बाद, उनको कब तक ये अमाउंट अकाउंट में आएगा?
जब तक हमारी पोजीशन ठीक होगी, ऐसा हमें भरोसा लगेगा, तब
शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा
उसके लिए टाइमलाइन नहीं है, उसके लिए हमारा काम चालू है, हम काम करते रहेंगे. हमें जब ऐसा लगेगा कि अभी हम कर सकते हैं तो कैबिनेट में हम प्रस्ताव लाएंगे और करेंगे.
दादा, शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र यावेळेस निर्णय झाला.
आणि महागाईच्या मुद्द्यावर आपण काहीच बोललेले नाही.
एक मिनिट, आम्ही शून्य टक्के व्याजावरती कर्ज देतो शेतकऱ्यांना. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मार्फत, सॉरी, पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करतो. आज शेतकऱ्यांनी ए आयचा वापर करून आधुनिक पद्धतीने शेती त्या ठिकाणी केली पाहिजे. उद्याच्याला घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. उद्याच्याला या सगळ्या गोष्टी करता येतात, पण मग विकास कामाला निधी कमी पडतो. आज मोठ्या प्रमाणावर विकास कामाचा पण निधी कुठेही कमी न पडून देता आम्ही या योजना पुढे चालू ठेवण्याचा हा प्रयत्न.
दादा, छत्रपती संभाजी महाराज स्मारकाची आपण घोषणा केली. छत्रपती छत्रपती
दिले ना, तरतूद केली ना.
दादा,
शेतकऱ्यांना शून्य बिलाचे तुम्ही सांगितलं होतं, त्या- निवडणुकीच्या काळात शून्य बिल आलं, मात्र आता जे बिल येतंय त्यामध्ये
आता कुठं बिल आलं?
बिल आलंय, वाटप झालेलं नाही.
नाही रे बाबा आलं.
या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटलांनी
नाही, ते काही सांगतात, त्यांना काही आता कुठला मुद्दा मिळालेला नाही ना, म्हणून काही सांगतात. मला बिल दाखव.
दादा,
तीन बाबा, तीन पाच साडेसात त्याचं वीज बिल माफ झाले.
ऑनलाईन बिल आले नाही दादा.
दादा,
माफ नाही, माफ नाही. राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं शेतकऱ्यांचे जवळपास सतरा ते साडेसतरा हजार कोटी रुपये हे महावितरणला.
दादा दादा छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारक
पूर्वीची थकबाकी आहे ती वसूल केली जाणार आहे का नाही केली जाणार आहे, ती वेव केली जाणार आहे?
अहो, मागेच सांगितलेलं आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस ऊर्जा खातं त्यांच्याकडेच होतं, आजही त्यांच्याकडे आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं, मागचं बिल मागणार नाही, पुढचं बिल द्यायचं नाही, अशी स्वतः घोषणा केलेली होती.
दादा, छत्रपती संभाजी महाराज स्मारकाची आपण घोषणा केली. दहा वर्षापूर्वी असंच श- शिवाजी महाराजांच्या स्मारकाची घोषणा केली, ते आता कुठं काम आहे काय सगळ्यांना माहित आहे. हे स्मारक कधीपर्यंत होईल आणि अस्तित्वात येईल का स्मारक?
हा. आपण करताना चांगल्या भावनेने हे सगळे आपले युगपुरुष आहेत, आदर्श आहेत, त्याच्यामध्ये त्याच्या कुणाचंही दुमत नाही. पण जिथं शिवाजी महाराजांचं स्मारक करणार ते अरबी समुद्र आहे, त्यामध्ये जो काही बाकीच्या गोष्टी असतात तिथं सुप्रीम कोर्टामध्ये काही ती मॅटर आहे. आज तिथं काही वेगळे समस्या निर्माण झालेल्या आहेत की तिथला खडक, कारण एवढं मोठं स्मारक करत असताना तिथं मागे एकदा आपण अनुभव घेतलेला आहे, मालवणला काय झालेलं आहे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांचं वढू आणि तुळापूर शिरूर तालुक्यात इथं समाधीचं आणि स्मारकाचं काम चाललेलं आहे, साडेतीनशे कोटी रुपये. आत्ता पत्रकारांनी एक गाडी घ्या आणि तिथं जाऊन बघा, काम जोरात चाललेलं आहे. माझं स्वतःचं तिथं बारकाईनं लक्ष आहे, कारण मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्यामुळं एक योद्धा कसा असावा, एकही लढाई नस न हरलेला राजा हा कसा असावा, त्याच्यामध्ये स्वराज्याचं रक्षण करणारा हा राजा छत्रपती कसा असावा, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहे आणि त्याच्यामुळे तिथं स्मारक चाललंय. आता महाराजांना जिथं वेगळ्या पद्धतीनं फितुरी झाली, काही लोकांनी फितुरी केली आणि औरंगजेबाची नेमकी एक टीम तिथं आली, ती संगमेश्वरला आली, रत्नागिरी जिल्ह्यात. तिथं जिथं त्यांचं वास्तव्य होतंय तो परिसर आपण ताब्यामध्ये घेऊन तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन तिथं अतिशय छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला साजेसं स्मारक हे राज्य सरकारने करायचा निर्णय या
कधीपर्यंत होणार आहे स्मारक?
असं गेलं की नीट लावून मी म्हणून म्हणूनच मी तुला मी तुला सांगितलं की तू आता तुळापूर वडूला चल, तिथं काम किती दर्जेदार चाललंय ते बघ.
नाही नाही, तरी पण एक अंदाज.
ते हेरिटेज दगडी काम आहे, देवासामधनं दगड आणला जातोय, इतकं अप्रतिम काम चाललेलं आहे.
नाही, लोकांच्या मनात शंका.
ऐक ऐक जरा, आता इथं आपल्याला खडकचा प्रश्न नाहीये, समुद्रामध्ये जो काही भाग आहे इथं जे स्मारक करायचंय ते जमिनीवर करायचंय. आता जर तिथं पाया लवकर लागत नसेल तर पायलिंग घेता येतं. असे वेगवेगळी टेक्नॉलॉजी बांधकामामध्ये आहे, त्याच्यामुळे या स्मारकाला विलंब लागणार नाही. ते स्मारक अतिशय देखणं, सगळ्यांना एक अभिमान वाटेल असं आणि ज्यांना म्हणजे आता छावा चित्रपटामुळं महाराज कसे होते ते देशाला कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक जण तिथं जा- आता जायला लागलेले आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं स्मारक तुम्हालाही त्यावेळेस बघितल्यानंतर अभिमान वाटेल आणि आनंद वाटेल.
दादा, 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 अर्थसंकल्प अर्थसंकल्प सादर करताना आज गुलाबी जॅकेट, अर्थसंकल्प सादर करताना आज अर्थ अर्थसंकल्प अर्थसंकल्प सादर करताना आज
बहीण फारच बोलत आहे. हा.
अर्थसंकल्प सादर करताना आज गुलाबी जॅकेट अपेक्षित होतं.
ऐका ना, यामध्ये आता जॅकेट कुठलं घातलं, मागच्या वेळेस तसंच होतं, पुन्हा तेच घातलं तर काही न वाटेल त्याला दुसरी जॅकेट आहे. म्हणून आता मी एक तुम्ही आता आठवण करून दिली म्हणून मी ज्यावेळेस रिप्लाय देणार आहे, आता उद्या आणि परवा अर्थसंकल्पावर चर्चा आहे. रिप्लाय देताना वरच्या सभागृहात आमचे आशिष जयस्वालजी देणार आहे, खालच्या सभागृहामध्ये मी देणार आहे. त्यावेळेस तशा कलरचं जॅकेट घालून.
विजय वडेट्टीवार का ये बयान आया है, औरंगजेब की कब्र जो है वहाँ किसी की सरकार है तो वो लोग निकाल कर क्यों नहीं फेंकते हैं? आप लोगों को किसने रोका?
अरे त्या हे नेहमी त्यांना काय झालं, विकासाच्या बाबतीमध्ये काही बोलता येत नाही, त्याच्यामुळे काही पण आता बोलायला लागलेले. अर्थसंकल्पावर काही बोलण्यासारखं आहे का? आता कुणाचं कबर कुणाचं काय, त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने, राज्य सरकारचे मुख्यमंत्री राज्याचे त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे, गड किल्ल्याच्या संदर्भामध्ये त्या काळामध्ये जसे गड किल्लेमध्ये एकंदरीत परिस्थिती होती तशा प्रकारची परिस्थिती ही ठेवली जाईल असं स्वतः राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
औरंगजेबाची